जय श्री सर्वज्ञ सर्वांना. तर चला आज बघूया, साडीतला कपडा आपल्याकडं नसेल विदाऊट, तर सेम कपडा जो असतो आपल्या स्लीवचा बॉर्डर, त्याच्यापासून आपण छोटीशी डिझाईन बनवणार आहोत ब्लाऊजला, जे की खूप कमी वेळात बनते. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मी या ठिकाणी गळा कट करून घेतलेला आहे 2.5 इंचाचा आणि 10.5चा आपल्याला रेडी घ्यायचा आहे गळा. पान शेप दिलेला आहे आणि या पद्धतीने हाफ इंचावर आपण शिलाई टाकून घेणार आहोत. कटिंगचा व्हिडिओ मी टाकून देईल तुम्हाला, कारण की एकाच व्हिडिओमध्ये एवढं सगळं दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर बघा, या पद्धतीने आपल्याला छान अशी शिलाई देऊन घ्यायची आहे हाफ हाफ इंचवर, जसं आपण रेग्युलर ब्लाऊजला शिलाई देतो सेम तशीच. मी या ठिकाणी पान शेप घेतलेला आहे, तुम्ही हवा तर पंचकोनी शेपही घेऊ शकता. तर माझ्याकडे साडीतला कपडा नव्हता, जे साडी सेमच होती, तर साडीतला कपडा घेतलाही असता तरी तो विदाऊट नाही तर छान नाही दिसत डिझाईनला पण. आणि कस्टमर पण थोडं सिनियर आहे, तर त्यांना जास्त डिझाईन वगैरे नको होती. तर बघा, या पद्धतीने आपण शिलाई टाकून घेतलेली आहे आणि जो गळा कट करून घेऊया आपण या ठिकाणी. तर व्यवस्थित कट करायचा आहे. फॅब्रिक वगैरे आपलं जे मधलं आहे एक्स्ट्रा फॅब्रिक, फक्त ते कट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. स्टिचिंग रिलेटेड जर काही प्रॉब्लेम असतील तर तेही विचारा, मी नक्की प्रयत्न करेल कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय देण्याचा. तर या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. कट दिल्याने काय होतं की ज्यावेळेस आपण ब्लाऊजला सरळ करतो, म्हणजे ही उलट शिलाई मारून घेतलेली आहे, ब्लाऊज सरळ करतो तर ब्लाऊज खेचल्या जात नाही आणि एकदम फिनिशिंगमध्ये आपण त्याला पलटी करू शकतो आणि दिसतोही छान तो, प्लेट्स वगैरे नाही पडत त्याला. शिलाई देताना जर तुमचा कपडा सरकला जात असेल, हे सिल्क आहे त्यामुळं, तर तुम्ही त्याला पिना लावून घेऊ शकता. पण मी हात ठेवून ठेवून सरळ शिलाई मारून घेते, तर कपड्याला प्लेट्स नाही आहेत. तर बघा, आपण हा गळा पलटी करून घेतलेला आहे आणि ह्याच्यावर आपण आता एक शिलाई देऊन घेऊया. शिलाई व्यवस्थित देऊन घ्यायची आहे, कुठेही कपडा मागे पुढे होता कामा नये, जेणेकरून ब्लाऊज आपला फिनिशिंगमध्ये दिसला पाहिजे. आता मला ब्लाऊजला शिलाई द्यायची आहे, म्हणजे लेस लावायची आहे शिलाई दिल्याच्या नंतर पण, तरी पण व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. सरळ सरळ गळ्याला आपल्याला अशी एक शिलाई मारून घ्यायची आहे. याच्यावरच आपण छोटासा पॅच बनवणार आहोत. पान जो शेप आहे आपला गळ्याचा, त्या खालच्या साईडला आपल्याला छान असा पॅच छोटासा बनवायचा आहे. काहीतरी फंक्शनसाठीचा ब्लाऊज आहे हा. साडी छान होती आणि त्यांना थोडीशी डिझाईन हवी होती त्याच्यावर. ब्लाऊज पीस थोडासा प्लेनच आहे, तर त्याच्यामुळे साडी छान आहे आणि डिझाईन पाहिजे, तर मला सुचतच नव्हतं लवकर, कारण की जर कपडा वेगळा असता साडीतला, कॉन्ट्रास्टमध्ये असता ब्लाऊज, तर साडीतला कपडा यूज करून आपण पॅच पण बनवू शकतो सुंदर.
पण पॅचसाठी माझ्याकडे कपडा नव्हता. तर आता बघा मी गळ्याला टीप टाकून घेतलेली आहे आणि जो साईडचा भाग आहे तो पण या ठिकाणी आपण व्यवस्थित शिलाई करून घेऊ आणि डिझाईन बनवायला सुरुवात करूया. डिझाईनला आपल्याला थोडासा कॅनव्हास पण लागणार आहे. तर बिना कॅनव्हासची पण बनते, पण जर कॅनव्हास टाकला ना तर छान फिनिशिंग येते गळ्याला. पॅचचा व्हिडिओ पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता जास्त व्हिडिओ बनवायला वेळ पण नाही भेटत आहे, रक्षाबंधनचे ब्लाऊज भरपूर आलेले आहेत त्याच्यामुळे पण म्हटलं चला, कारण की बऱ्याच माझ्या मैत्रिणींना हा प्रॉब्लेम असतो की आता लेसची डिझाईन कस्टमरला आवडत नाही, साडीतला विदाऊट कपडाही नाही आहे, तर सेम कपडा जर असेल तर कशी डिझाईन करायची. तर तुम्ही छोटीशी बॉर्डर वापरून पण खूप सुंदर पॅच बनवू शकता आणि तोच मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. तर हे बघा या पद्धतीने मी बॅक पार्ट रेडी करून घेतलेला आहे आणि आता हा जो मधला भाग आहे तर ह्याच भागामध्ये आपल्याला पॅच लावायचा आहे. तर मी या ठिकाणी कॅनव्हास घेतला आहे, अस्तर घेतला आहे आणि आपण जी बॉर्डर होती ती जी पाहिजे ती स्लीव्जला यूज करून जी एक्स्ट्राची बॉर्डर आहे ती या ठिकाणी घेतो आहे याच्यासाठी. तर बघा आपल्याला कॅनव्हास अशा पद्धतीचा कॅनव्हास घ्यायचा आहे आणि हा जो कपडा दिसतो आहे तुम्हाला मधला तो गळ्याच्या भागाचा आहे, तर त्याच्यापेक्षा थोडासा मोठा कॅनव्हास आपल्याला घ्यायचा आहे. बॉर्डर एवढी जास्त नसेल तुमच्याकडे तर थोडासा जॉईन केला तरी चालेल, माझ्याकडे आहे एवढी बॉर्डर, किंवा तुम्ही पॅचची साईज अजून थोडी छोटी घेतली तरीही चालेल. या साईडनी पेन व्यवस्थित नव्हता चालत थोडासा, तर मी या उलट साईडनी हा ठेवून घेते. याला या पद्धतीने असं आखून घ्यायचं पेननी. खूप सिंपल आहे ही डिझाईन आणि दिसायला पण खूप छान दिसते. जास्त लेस वगैरे कस्टमरला आवडत नाही, त्याच्यामुळे मला ही सिंपलच तयार करून घ्यायची आहे. तर आज तुमचाही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल की सेम कपडा असेल तर कशी डिझाईन बनवायची वगैरे. आता आपण कॅनव्हासवर ड्रॉ करून घेतलेला आहे आणि हे बघा ही एवढी बॉर्डर आहे. बघा तुम्ही बघू शकता किती छोटी, अगदी दोनच लटकन बनेल एवढी ही बॉर्डर आहे. एवढी आपली मी नसती जरी डिझाईन केली तरी एवढी वेस्ट गेला असता कपडा आणि एवढी सुंदर बॉर्डर होती. तर ही बॉर्डर बघूनच मला ही डिझाईन सुचली, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया.
या पद्धतीने पेनाने व्यवस्थित दिसत नव्हता अस्तरच्या वरून, तर मी खडूनी थोडंसं ड्रॉ करून घेते जेणेकरून डार्क दिसेल आणि आपल्याला अस्तर ह्याच्यावरून ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, मी सरळ बॉर्डर सरळ ठेवली आहे, त्याच्यावर कॅनव्हास ठेवलेला आहे आणि वरून अस्तर. मला कॅनव्हास आतल्या साईडला टाकायचा आहे म्हणून मी मध्ये ठेवला. तुम्ही कॅनव्हास वरूनही ठेवू शकता जेणेकरून तो मेन फॅब्रिक आणि अस्तरच्या मध्ये दाबला जाईल म्हणून. तर बघा, आता आपल्याला ह्या जो शेप दिलेला आहे आपण त्याच्यावर शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, असा पान शेपमध्ये मी कॅनव्हासवर खडूनी शेप ड्रॉ केलेला होता म्हणून तो मला अस्तरच्या बाहेर दिसत होता. तुम्हाला व्हिडिओमध्ये नसेल दिसत, पण मला अस्तरच्या वरून तो दिसत होता, त्याच्यामुळे तुम्हालाही दिसेल. थोडासा डार्क जर खडू म्हणजे खडूनी थोडासा डार्क त्याच्यावर उमटवून घ्यायचं कॅनव्हासवर, म्हणजे तो अस्तरच्या वरूनही दिसतो. तर तुम्ही कॅनव्हासमध्ये ठेवायच्या ऐवजी वरून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित शिलाई टाकता येईल. तर आता बघा, मी याला पलटी करून घेते आणि शिलाई टाकून घेते याच्यावर. मला अस्तर कॅनव्हास आतल्या साईडला ठेवायचा होता म्हणून मी असा ठेवलेला आहे. तर तुम्ही ठेवताना अस्तर ठेवा वरच्या साईडनी. हे बघा, सेम या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पलटी करून ह्याच्यावर आता शिलाई टाकून घ्यायची आहे. याच्यावर आपण व्यवस्थित शिलाई टाकून घेऊ जेणेकरून कॅनव्हास आपल्याला बाहेर दिसणार नाही. तुमचा गळ्याचा शेप वेगळा असेल तर तुम्ही सेम याच पद्धतीने वेगळाही पॅच बनवू शकता. जर राऊंड शेप असेल तर मधला शेप थोडासा चेंज घ्यायचा. कोणत्याही गळ्याला खूप सुंदर दिसतो आणि कपडा पण जास्त नाही लागत. छोटीशी जरी बॉर्डर असेल तरी होऊन जातो. तुम्ही ट्रायंगल शेपला पण छान बनवू शकता. कोणत्याही गळ्याला तुम्ही असा शेप बनवू शकता. आतला शेप पाहिजे तो ड्रॉ करून घ्यायचा आणि कॅनव्हास आणि अस्तरच्या मदतीने बनवून घ्यायचं. बघा, याला थोडीशी प्रेस करून घ्यायची जेणेकरून अजून फिनिशिंगमध्ये दिसतो तो. बघा किती छान शेप आपला तयार झालेला आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे आपल्याला तो कट करून टाकायचा आहे, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी शिलाई देऊन घेऊ. तुम्ही वरच्या साईडला गोट पण लावू शकता जर तुम्हाला पलटी करायचं नसेल तर, पण माझ्याकडे गोल्डन कपडा नाही अवेलेबल, त्याच्यामुळे मी पलटी करून घेतला. तर चला आपण आता जो आपला रेडी नेक आहे तो ठेवू याच्यावर.
हा व्यवस्थित आपल्याला दोन्हीही बाजूंनी व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, कोणत्याही साईडला कमी जास्त नाही होऊ द्यायचा, फिनिशिंगमध्ये आला पाहिजे. आणि जो मधला आकार आहे खोल तो पण व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचा आहे मध्यमभागी. याला टाचना व्यवस्थित लावून घ्यायच्या, टाचना लावल्याने कपडा सरकणार नाही आपला. तर बघा दोन्हीही साईडनी, तुम्हाला जर असं जमत नसेल तर मापून दोन्हीही साईडनी व्यवस्थित ठेवून घ्यायचे दोन्हीही कपडे. तर चला आपण आता याच्यावर शिलाई टाकून घेऊ. तुम्हीही सेम अशाच पद्धतीने बनवून घ्यायचा. आणि मी अजून पण सिंपल गळ्याच्या काही डिझाईन शेअर केलेल्या आहे, तुम्ही अजून बघितला नसेल व्हिडिओ तर नक्की बघा. सिंपल सिंपल ज्या चालू आहेत आता, जास्त पॅच नाही चालत आहे सध्या. तर ज्या ट्रेंडिंगमध्ये काही डिझाईन आहेत, छान लटकन कसे बनवायचे किंवा एकदम पतली दोरी कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही जाऊन नक्की बघा. या ठिकाणी गळा आपला रेडी झालेला आहे. तर आता याला आपण छान लेस लावून घेणार आहोत. सिंगलच लेस लावायची आहे. तुम्ही पाहिजे तर आतून पण जो आपण आकार दिलेला आहे काठाचा त्याला म्हणजे छोट्याशा पॅचला आतल्या साईडला पण लेस लावू शकता, पण मला एवढी जास्त नको होती, त्याच्यामुळे मी फक्त बाहेरच्या साईडला लेस लावत आहे. कस्टमरला जास्त लेस नाही आवडत, त्याच्यामुळे इथे छान आपल्याला लेस अशी लावून घ्यायची आहे. आणि कितीही गडबड असली तरी लेसला कधीही सिंगल टीप द्यायची नाही. माझ्याकडे जे मेजरमेंटला ब्लाऊज येतात तर मी बऱ्याच वेळेस नोटीस केलेलं आहे की त्यांच्या ज्या लेस असतात त्याच्यावर सिंगल शिलाई दिलेली असते, तर जी लेस आहे ती एका साईडला उचलल्या जाते. तर बघा या ठिकाणी पानाचा शेप आहे म्हणून मी थोडासा क्रॉस घेत या ठिकाणी अशी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये शिलाई देऊन घेत आहेत. शिलाई हळूहळू द्यायची जेणेकरून आपला पॅचचा आणि गळ्याचा जो शेप आहे तो जशाचा तसा येईल. तर या पद्धतीने मी एक सिंगल शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता मी दुसरी ही शिलाई देऊन घेणार आहे. बघा ज्या दोन शिलाई देतो आपण ती लेसच्या एका कॉर्नरवर एक आणि दुसऱ्या कॉर्नरवर दुसरी शिलाई द्यायची, जेणेकरून आपली लेस उचलल्या जात नाही. आणि अजून एक गोष्ट, जर आता ही लेस गोल्डन आहे, माझा जो ब्लाऊजचा धागा आहे वरचा तो एवढा दिसत नाही आहे, पण जर तुमचा वेगळा कपडा असेल तर तुम्ही परफेक्ट मॅचिंग गोल्डननी त्याच्यावर शिलाई द्यायची. तर आता मी बॅक साईडला टक्स टाकून घेते. हे बघा असे छान छान टक्स आपण दोन्ही साईडला टाकून घेऊया. एकदम छान दिसते ही गळा डिझाईन, जास्त वेळही ना लागत नाही, कस्टमर खुश होऊन जातो. म्हणजे जास्त लेस वगैरे यूज केली जात नाही, बऱ्याच कस्टमरला लेस आवडत नाही त्याच्यामुळे. तर तुम्हीही अशी डिझाईन नक्की बनवा.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काही प्रॉब्लेम असतील स्टिचिंग रिलेटेड तर नक्की विचारा. तर चला, तुम्हाला कशी वाटली डिझाईन मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अजून दुसरे व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघून घ्या, मी अपलोड केलेले आहेत. तर चलो बाय.